आज आपण पितृपक्षामध्ये बनवला जाणारा सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे खीर. आज आपण दोन प्रकारची खीर बघत आहोत. घाईच्या वेळेत झटपट अगदी सोप्या पद्धतीने दोन प्रकारच्या खीरीची रेसिपी पाहणार आहोत. पहिला प्रकार म्हणजे तांदळाची खीर. त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकले. तूप तापल्यानंतर त्यामध्ये ड्रायफ्रूट्स आपण कट करून घेतले, ते थोडेसे लालसर होईस्तर मंद आचेवर फ्राय करायचे. त्यानंतर ते संपूर्ण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. परत त्याच कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकायचं आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा लिटर दूध आपण आधी उकळून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे आहे. गरम दूध यामध्ये टाकल्यानंतर एक उकळी येऊ द्यायची. त्यानंतर यामध्ये जे ड्रायफ्रूट्स आपण फ्राय केले होते ते टाकून घ्यायचे. 1 चमचा इलायची पावडर टाकावी म्हणजे खिरीला छान चव येते. त्यानंतर उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये स्वच्छ धुतलेला तांदूळ मी अर्धा तास भिजत घातलेला होता. यासाठी मी पाव वाटी तांदूळ घेतलेला होता, तो स्वच्छ धुवून भिजत घातलेला होता, तो यामध्ये टाकायचा. त्यानंतर ज्या वाटीने तांदूळ मोजला त्याच वाटीने 1 वाटी साखर घेतली, तीसुद्धा टाकून घेतली. उकळी आल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट अशी आपली अर्धा तासातच खीर तयार झालेली आहे. तांदूळ शिजायला जरा वेळ लागतो म्हणून खीर थोडी वेळ घेते, पण थोडीशी घट्ट होऊ द्यायची. बघू शकता तांदूळसुद्धा छान शिजलेला आहे, मोकमोकळासुद्धा आहे आणि खीरसुद्धा खायला अगदी टेस्टी झाली होती. अशा पद्धतीने तुम्ही ही तांदळाची खीर या पितृपक्षामध्ये एकदा नक्कीच ट्राय करू शकतात आणि एकदा नक्कीच तुम्ही ही खीर बनवून बघा. त्यानंतर आपण खिरीचा दुसरा प्रकार बघणार आहोत, तो म्हणजे रव्याची खीर. यासाठी आपण एका कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकले, त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स थोडेसे लालसर होईस्तर फ्राय करून घेतले. हे ड्रायफ्रूट्स फ्राय केल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट्स काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये परत आपल्याला 1 चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. साजूक तूप थोडंसं तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाव वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. रवा हा बारीकच घ्या, जास्त जाड रवा घेऊ नका. त्यानंतर रवा टाकल्यानंतर परत लालसर होईस्तर हा रवा आपल्याला थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे. रवा आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिटच फ्राय करायचा, जास्त लाल होऊ द्यायचा नाही. त्यानंतर रवा फ्राय झाल्यानंतर आपण यामध्ये दूध टाकून घेऊया. यामध्ये आपण अर्धा लिटर दुधाचा वापर करणार आहोत, पण आधी आपल्याला अर्धेच दूध टाकायचे. दूध हे संपूर्ण ओतून घेऊ नका, नाहीतर लगेचच गठुड्या पडून जातात. त्यामुळे आपण लागता लागता यामध्ये थोडे थोडे करून दूध ॲड करणार आहोत. बघू शकता अगदी छान अशी परफेक्ट खिरीला अगदी छान असं स्ट्रक्चर आलेलं आहे, अगदी परफेक्ट असं खिरीचं प्रमाण झालेलं आहे. त्यानंतर संपूर्ण दूध आपण लागता लागता ओतून घेतलं. बघू शकता मस्त असं घट्टपणा यायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर ज्या वाटीने आपण रवा मोजला त्याच वाटीने 1 वाटी साखर टाकून घेतली. एकजीव करून घ्यायचं आणि जे ड्रायफ्रूट्स फ्राय केले होते ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचे. अगदी 15 मिनिटात ही खीर तयार होते. झटपट रेसिपी आहे. या पितृपक्षामध्ये तुम्ही पाण्यामध्ये ही खीर बनवली तर अगदी चविष्टच लागते. तांदूळ आणि रव्याची खीर अगदी झटपट होते. या दोन प्रकारच्या खीर तुम्ही अगदी झटपट पद्धतीने घाईमध्ये तुम्ही बनवू शकतात. पितृपक्षामध्ये भरपूर स्वयंपाक असतो, त्यावेळेस जर तुम्ही रव्याची खीरसुद्धा अगदी झटपट बनवली तरीही गोडाचा पदार्थ अगदी परफेक्ट आहे. बघू शकता मस्त घट्ट अशी रव्याची खीर तयार झालेली आहे. या पितृपक्षामध्ये तुम्ही ही खीर एकदा नक्कीच ट्राय करा.